लेवल मॉडरेट होती, पण अं, म्हणजे न्यूमरिकल जास्त विचारले होते आज आणि मी मला पण मॉडरेटच गेला.
हा.
इकडे इकडे इकडे.
इकडे रे मित्र.
पेपर कसा गेला इकडे?
ए, तू सांगणार अं, कोणत्या कॉलेजचा मित्र तू? एकंदरीत पेपर कसा होता, का काय सांगशील पेपर बद्दल?
पेपर ना मॉडरेट होता, जास्त सोपा पण होता किंवा अवघड पण होता.
पेपर सध्याचा अवघड होता, पण अं, लिहिला बऱ्यापैकी.
हा का? किती आउट ऑफ लिहिला असेल पेपर?
होता चांगला, अवघड चांगलाच होता.
हा का? किती आउट ऑफ लिहिला असेल तरी पेपर?
मी अप्रॉक्स सिक्स्टी पर्यंत.
हा. अं, एकंदरीत पेपरचा कसा अभ्यास केला, काय सांगशील पेपर?
थोडाफार हार्ड पण होता, पण अभ्यास केला होता.
तू किती टॅकल केलं, किती अं, किती पेपर लिहिला असेल?
चाळीस अबो.
चाळीस आउट ऑफ लिहिलाय. अं, आज फिजिक्सचा पेपर होता, एकंदरीत तुला पेपर कसा गेला? सोपा होता. अं, कसा अभ्यास केला तरी?
पर्यंत लिहिलाय.
अं, कुठे क्लासेस वगैरे लावले तू?
नाही.
नाही लावले. सेल्फ स्टडी करते म्हणजे. इकडे माझं युट्यूबचं चॅनल. एक पण पोरग बोलायला तयार नाही तर. ए, सांगतो का पेपर कसा गेला? ए, सांग ना.
चांगले होते.
चांगला होता. ए, पेपर कसा गेला सांगतो का? ए, बोलणार का इकडं? ए, तू बोलणार का? बोल ना, पेपर कसा होता? हा का? ए, बोलणार का तू? सांग ना मित्र, पेपर कसा होता?
पेपर
अं, तुझं नाव सांग ना.
वेदांत राजेंद्र भोर, अ, बारावी सायन्सचा विद्यार्थी.
अं, कोणत्या कॉलेजचा आहे तू?
छत्रपती कॉलेजात आहे.
आज अं, हम्म.
Physics चा पेपर होता. पेपरची लेवल मॉडरेट होती, पण अ, म्हणजे न्यूमरिकल जास्त विचारले होते आज आणि मी मला पण मॉडरेटच गेला.
हा.
पेपर चांगला होता, छान होता.
किती आउट ऑफ लिहिला असेल तरी तू?
एटी आउट ऑफ लिहिला, सेवन्टी आउट ऑफ फिफ्टी लिहिला असेल.
हा का? कव्हर झाला का सगळा पेपर?
हा, टाइम पुरला भरपूर.
काय सांगशील, पेपर एकंदरीत कसा होता तुला? म्हणजे टफ जा अवघड होता का सोपं होता?
पेपर हा मॉडरेट होता, जास्त सोपाही नव्हता आणि जास्त अवघड पण नव्हता, मॉडरेट पेपर होता.
Okay, thank you.
इकडे इकडे इकडे.
इकडे रे मित्र.
पेपर कसा गेला इकडे?
ए, तू सांगणार अं, कोणत्या कॉलेजचा आहे मित्रा तू? ए मित्रा, तुझं नाव सांग ना. अरे नाही, नको, राहू दे. अरे इकडे ना माळी. ए, तू बोलणार आहे का? ए मित्रा, पेपर कसा होता?
अरे हे तो अरे त्याची आयटम पळून गेली ते बरोबर.
ना.
आपले बारावीचे विद्यार्थी भेटले. अं, तुझं नाव सांग ना.
समीक्षा प्रवीण गावाने.
अं, आज फिजिक्सचा पेपर होता, एकंदरीत पेपर कसा होता? का- काय सांगशील पेपर बद्दल?
पेपर आहे ना मॉडरेट होता, जास्त सोपा पण होता किंवा अवघड पण होता.
तू किती आउट ऑफ लिहिला असेल?
मी चार सेव्हन्टी आउट ऑफ फोर्टी लिहिला.
हा का? टाइम वगैरे कुठला का? मॅनेज झालं?
पेपर लिहिता येणार नाही का?
आज पेपर मध्ये काय लिहिलंय का नाही? पासिंग पुरतं लिहिलंय का नाही लिहिलं?
हा, लिहिलंय पास.
Thank you. अरे युट्यूबला जाणार. तर आपल्याला बारावीचा विद्यार्थी भेटला. ऐक ना मित्रा, अ, तुझं नाव सांग.
याचं नाव आर्यश कडलोने, माझं नाव अमर कडलोने.
अ, आज फिजिक्सचा पेपर होता, एकंदरीत पेपर कसा होता, काय सांगशील?
पेपर सध्याचा अवघड होता, पण अं, लिहिला बऱ्यापैकी पेपर.
हा का? किती आउट ऑफ लिहिला असेल पेपर?
होतं चांगलं, अवघड चांगलंच होता अवघड.
हा का? टाइम वगैरे पुरला का?
टाइम पुरला, टाइम पुरला, पण पण अं, काय काय आठवतच नव्हते पेपर.
हा का?
अवघड आठवतच नाही एवढं. जेवढा आला तेवढा लिहिला.
अ, मित्रा, तुझं नाव सांग.
Siddhesh Awate,
अ, कॉलेजचं नाव काय आहे तुझ्या?
Jain International School Junior College Karad.
Okay. अ, आज फिजिक्सचा पेपर होता, एकंदरीत पेपर कसा गेला तुला, काय सांगशील त्याबद्दल?
पेपर छान होता, मस्त होता. मी बऱ्यापैकी ट्राय केली सोडवण्याची.
अ, किती आउट ऑफ लिहिला असेल तरी पेपर?
मी अप्रॉक्स सिक्स्टीपर्यंत, सिक्स्टी टू.
हा हा. अ, एकंदरीत पेपरचा कसा अभ्यास केला, काय सांगशील पेपरबद्दल थोडं?
पेपर तर मी स्वतःच्या सेल्फ नोट्स काढल्या होत्या पहिली गोष्ट, आणि प्रॅक्टिस पण बऱ्यापैकी केली, रीडिंग, रायटिंग.
हां हा का? अ, यावेळेस सीसीटीव्ही कॅमेरे लावले होते, अ, काय सांगशील, प्रेशर येत होता?
हां, प्रेशर तर होतं एक्झाम म्हणल्यावर, आणि खूप नाही का हार्ड होतं का नाही का, सुपरवायझर सुपरविजन पण हार्ड केली, कॅमेरे पण होते, सो चान्स तर काहीच नव्हतं कॉपीचा.
कॉपी होऊ शकते का म्हणजे? हा का? काय सांगू शकता अजून?
ठीक आहे, चल, thank you.
हे बघा, तो म्हणतोय ना का.
तुझं नाव काय आहे?
वैष्णव रंजन लोटे.
अ, कोणती कॉलेज आहे तुमची?
श्री शिव छत्रपती कॉलेज, जुन्नर.
आज physics चा पेपर होता, एकंदरीत पेपर कसा होता, काय सांगशील त्याबद्दल?
तसा चांगला होता, थोडाफार हार्ड पण होता, पण अभ्यास केला होता.
तू किती टॅकल केलं, किती अ, किती पेपर लिहिला असेल?
अं, चाळीस अबो.
चाळीस आउट ऑफ लिहिलाय, पासिंग पुरता होते म्हणजे. अ, पेपरमध्ये असं टफ आलेले क्वेश्चन सांगू शकते एखादा?
हा.
टफ आलेले क्वेश्चन सांगू शकते?
अं, नाही, आता तसं एवढं पाहिलं नाही.
हा का?
टफ आलेलं म्हणजे बघितलंच नाही ना.
हा का? अ, कसा अभ्यास केला एकंदरीत तू, काय सांगशील त्याबद्दल?
मी अभ्यास तसा फर्स्ट ह्या महिन्यामध्येच केला, एका महिन्यामध्ये.
सीसीटीव्ही लावले होते, कॅमेरे लावले होते, तर कॅमेऱ्याचा काय प्रेशर होता?
तसा हो होता.
हा का? कॉपी वगैरे झाली असेल, तुला काय अंदाज आहे? तू केली होती?
नाही, अजून क्लासेस नाही.
ठीक आहे, चालेल. अजून काय? अ, आपल्याला ऋषी भेटलाय. ऋषी, अ, आज बारावीचा physics चा पेपर होता, तुझं नाव सांगतो ऋषी पूर्ण.
ऋषिकेश संभाजी बोर्डे.
अ, कोणत्या कॉलेजचा तू?
छत्रपती.
अ, आज physics चा पेपर होता, एकंदरीत तुला पेपर कसा गेला?
अं, सोपा होता खूप.
सोपा होता. अ, कसा अभ्यास केला तरी?
एक मी अं, आमचे टीचर टीचर असं होता जरा कॉन्टॅक्ट मध्ये दोन महिन्यापासून.
कुठे क्लासेस वगैरे लावलेत का?
हा क्लासला होते पी सी क्लास नारायणगावला, पार्टे कोचिंग क्लासेस नारायणगावला.
काय क्लासेसचं नाव काय? हा का?
स्टाफ एक नंबर मस्त होता, मग त्यांनी नाही का सांगितलं आम्हाला सगळं समजून.
अ, वर्षभर कशी तयारी केली तू physics च्या पेपरची, काय?
वर्षभर अं, मी ना एक सप्टेंबर पासून पी I सगळे काढले होते नाही का मागच्या वर्षीचे, आणि ते ती राईट करत होतो.
हा,
आणि माझा मित्र होता हा, म्हणजे यांनी काही नाही केलं पण होता सोबत, नावाला होता, काही विषय नाही बाकी.
तू किती आउट ऑफ लिहिला असेल पेपर?
अं, मी ना एक साठच्या वर लिहिलं असणार.
हो का? पेपरमध्ये टफ आलेला का क्वेश्चन टफ होता खूप, जमलाच नाही तुला लिहायला?
नाही, अख्खा पेपर टफ होता पण थोडा होता माहिती.
हा.
आणि मागच्या पोरून पण दाखवलं
अ, असं नाही वाटत का हे इझी क्वेश्चन क्वेश्चन आलता एखादा?
ना, इझी होता ना, दोन तीन होतेच नाही का, म्हणजे एक दोन असतात नाही का राईट.
हा का?
त्यांनी सेटिंग करताना असं केलेलं आहे का नाही का, इझी पण मॉडरेट पण आणि
मॉडरेट
हा,
नाही का, मुलाला लई कमी पण नाही मार्क पडले पाहिजे, म्हणजे जास्त पण नाही पडले पाहिजे.
हा, येतोय का?
जास्त करून आमचं श्रेय नाही का आमच्या क्लास नाही का पार्टे कोचिंग क्लासेस नारायणगाव नाही का, म्हणजे एक नंबर क्लास आहे. आम्ही चाळीस एक पोरं असू क्लासला नाही का, म्हणजे नाही का आखी आता हा जेवण त्याला पंचवीस काय नाईन्टी आले नाही का, म्हणजे क्लास नाही का, म्हणजे क्लासवर नाही का आम्ही जे आहे.
ठीक आहे, चालेल. आज बारावीची अ, आपल्याला विद्यार्थी भेटली, अ, विद्यार्थिनी भेटली आहे. आज physics चा पेपर होता. अ, तुझं नाव सांग आणि तुझ्या कॉलेजचं नाव सांग.
भूमी अमर सुकाळे, कॉलेज हे शिवछत्रपती कॉलेज.
आ- आज physics चा पेपर होता, कसा होता तुला, कसा गेला, काय सांगशील?
चांगला गेला, म्हणजे अर्धा चांगला अर्धा अवघड असा.
हा का? अ, किती लिहिला असेल पेपर तो तरी?
तरी साठ पर्यंत लिहिलाय.
ओके. अ, कुठे क्लासेस वगैरे लावले तू?
नाही.
नाही लावले, सेल्फ स्टडी करते म्हणजे.
हम्म.
अजून अ, काय सांगशील पेपर विषयी?
पेपर.
बरं, तू वर्षभर कशी तयारी केली, काय सांगशील त्याबद्दल?